नमस्कार मित्रांनो, मी श्रुती आणि तुम्ही पाहतात AGC Sports. आज आपल्यासमोर एक अत्यंत महत्त्वाचा आणि चिंतेचा विषय आहे, खेळाडूंच्या नियमभंगाचा आणि त्याच्या परिणामांचा. कारण आज आपण बोलणार आहोत भारतीय क्रीडा विश्वात पुन्हा एकदा चर्चेत आलेल्या एका डोपिंग प्रकरणाबद्दल. डोपिंग टेस्टमध्ये खेळाडू पकडले जाणं आणि त्यांच्यावर येणारा बॅन हे काही क्रीडा विश्वाला नवीन नाहीये. आरोपीच्या पिंजऱ्यात अडकलेल्या खेळाडू आणि कारणं या गोष्टी फक्त बदलत असतात. अगदी काही जेन्युइन कारणांनी खेळाडू यात अडकतात, तर कधी पदकांच्या हव्यासातून. पण कारण काहीही असलं तरी डोपिंग व्हायोलेशनची शिक्षा आणि त्या खेळाडूंवर आणला जाणारा बॅन हे मात्र अतिशय गंभीर प्रकरण असतं. यावेळी आरोपीच्या पिंजऱ्यात उभी आहे भारताची नामांकित hammer thrower Manju Bala. Anti doping एजन्सीच्या रूलचं उल्लंघन केल्यामुळे मंजूला आता 5 वर्षांची बंदी घालण्यात आली आहे. हे प्रकरण नक्की काय आहे हे समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तर Manju Bala ही भारताच्या वुमेन हॅमर थ्रोविंग टीममधली एक अनुभवी खेळाडू आहे. 2014 मधली तिची कमाल अचिव्हमेंट आठवते ना? 2014च्या इंचिऑन एशिया क्रीडा स्पर्धेत तिने कांस्य पदक जिंकून भारताला गौरव मिळवून दिला होता. एकेकाळी भारताचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर गाजवून स्टार ठरलेल्या मंजूच्या करिअरवर आता मोठं संकट ओढावलंय. राष्ट्रीय अँटी डोपिंग संस्था म्हणजेच नॅशनल anti doping agency यांच्याकडून काही सॅम्पल टेस्ट करण्यात आले, तेव्हा त्यात काही बॅन्ड सबस्टन्सेस आढळले आणि तिथूनच Manju Bala या प्रकरणात अडकली. एक ॲनाबॉलिक स्टेरॉइड आणि लिगड्रॉल 403 या पदार्थांचा त्यात समावेश होता. हे दोन्ही पदार्थ वर्ल्ड अँटी डोपिंग एजन्सीच्या नियमानुसार पूर्णपणे बंदी असलेले आहेत. या टेस्ट रिझल्टनंतर NADAच्या अँटी डोपिंग डिसिप्लिनरी पॅनल म्हणजेच ADDने डिटेल्स लक्षात घेऊन डिसिजन दिला की Manju Bala हिने डोपिंग नियमांचं उल्लंघन केलंय आणि त्यामुळे तिच्यावर 5 वर्षाचा बॅन लागू करण्यात आलाय. म्हणजेच आता मंजू जुलै 2029 पर्यंत कोणत्याही राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय स्पर्धेत सहभागी होऊ शकणार नाहीये. मित्रांनो, असा निर्णय फक्त इंडिव्हिज्युअली एका खेळाडूवरच परिणाम करत नाही, तर याचा इम्पॅक्ट संपूर्ण भारतीय क्रीडा क्षेत्रावर होतो. Manju Bala ही भारताची one of the best hammer thrower आहे. भारताच्या अग्रगण्य खेळाडूंपैकी एक आहे. तिने अनेक वर्षापासून आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचं प्रतिनिधित्व केलंय आणि अशा सिच्युएशनमध्ये झालेली ही गोष्ट खेळाडूंसाठी तसंच प्रशिक्षकांसाठी सुद्धा एक लाईफ लेसन आहे. कारण डोपिंग म्हणजे फक्त रूल तोडणं नसतं, तर ते खेळातल्या प्रामाणिकतेवर, शिस्तीवर आणि मेहनतीवर प्रश्नचिन्ह निर्माण करतं.
खेळ म्हणजे फक्त जिंकणं किंवा हारणं नसतं ना, तिथे प्रामाणिक प्रयत्न, नैतिकता आणि स्पर्धेतला फेअरनेस सुद्धा तितकाच मॅटर करतो. क्रीडा क्षेत्रात यापूर्वीही अशा घटना अनेकदा घडल्यात. काही वेळा तर खेळाडूंना त्यांच्या नकळत अशी औषधं किंवा सप्लिमेंट्स दिले जातात. पण आता अशा घटना टाळण्यासाठी प्रत्येक खेळाडूने जबाबदारीने वागणं गरजेचं आहे. प्रत्येकाने आपला डाएट किंवा औषध हे प्रशिक्षकांच्या गायडन्सनेच घ्यायला हवं, अशी चर्चा आता स्पोर्ट्स इंडस्ट्रीमध्ये सुरू आहे आणि कदाचित हीच या प्रॉब्लेमचं सोल्युशनकडे घेऊन जाणारी पहिली स्टेप ठरू शकते. यावर ही चर्चा होणं महत्त्वाचं आहे, कारण डोपिंगचे परिणाम फक्त बॅन पुरतेच मर्यादित नसतात, तर त्याचा परिणाम हा खेळाडूच्या इमेजवर होतो, त्यांच्या करिअरवर आणि देशाच्या प्रतिष्ठेवरही होतो. फक्त एका चुकीमुळे अनेक वर्षांची मेहनत एका क्षणात नष्ट होते. या निर्णयामुळे Manju Bala हिचं करिअर काही काळासाठी थांबलं असलं तरी हा प्रसंग भारतीय खेळाडूंसाठी एक वेकअप कॉल आहे असं म्हणता येईल, कारण भारतीय खेळाडूंना अजून खूप खूप यश मिळवायचं आहे आणि यशाला कधीच शॉर्टकट नसतो, बरोबर ना? तुम्हाला काय वाटतं, या घटनेनंतर चर्चेत आलेल्या या अँटी डोपिंग चर्चांबद्दल तुमचं मत काय आहे? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.